नमस्कार, मी गजानन पांडुरंग नरोटे, मुक्काम देवपूर, पोस्ट दुधा, तालुका जिल्हा बुलढाणा. मी यावर्षी sandip_gayki sir यांच्या मार्गदर्शनाखाली मिशन_समृद्धी अंतर्गत हरभरा पिकासाठी ट्रीटमेंट केली आणि त्यांचे रिझल्ट मला खूप चांगले आले. ते रिझल्ट पाहून मी तूर पिकासाठी सुद्धा सरांनी सांगितलेली औषधी क्वालिटी एच, प्रोटेक्शन, लेक्सा आणि क्वालिटी स्प्रेडर यांच्या 3 फवारण्या मी तूर पिकावर घेतल्या. आतापर्यंत 3 फवारण्या झाल्या आणि तूर एकदम जबरदस्त अशी वाकून पडली. तूर फुलसुद्धा खूप आलं. अशी ही तूर 3 फवारण्या इथंच यांचे रिझल्ट मला खूप अप्रतिम रिझल्ट दिसले.